नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आज जी ब्राह्मणांवर सगळी टीका चालती आहे ब्राह्मणांच्या इतिहासाच्या संदर्भात, म्हणजे ब्राह्मणांनी इतिहास काय लिहिला वगैरे आणि ब्राह्मणांनी किती चुकीचा इतिहास लिहिला वगैरे, हे जे टीका करणारी जी ही काय म्हणतात त्याला पुरोगामी युनिव्हर्सिटीमधली ही जी लोकं आहेत, काय मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, आणि त्याला काही ब्राह्मणांनी फोन करून उत्तरं दिली वगैरे आणि त्यांना धमक्या दिल्या. माझी एक विनंती आहे सगळ्या ब्राह्मणांना की असलं काही करू नका. म्हणजे मला वाटत नाही की त्या गृहस्थांनी, कारण त्यांनी स्वतः दुसरा व्हिडिओ टाकून हेही सांगितलं की हे फॉर्मॅट केलं आहे वगैरे वगैरे, आणि त्याची पोलीस चौकशी करतायत आणि त्याचा कोर्टामध्ये सुद्धा विषय आहे, आज मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दल सांगितलं आहे. पण ब्राह्मण समाजाने अशा कुठल्याही प्रकारच्या टीका ह्या पुरोगामी इतिहासकारांवर करू नये. या पुरोगामी इतिहासकारांमुळे इतिहास बदलेल अशातला भाग नाही. मला या पुरोगामी इतिहासकारांबद्दल मला हेच म्हणायचं आहे की ते असं म्हणून, म्हणजे ब्राह्मणांनी खोटा इतिहास लिहिला वगैरे असं म्हणून ते त्यांच्या मराठा साम्राज्याची किंवा त्या कालीन मराठा जे नेतृत्व होतं, जे राजे होते त्यांचा अपमान करतायत. म्हणजे ब्राह्मणांना शिव्या देता देता किंवा ब्राह्मणांचा अपमान करता करता ते खरे त्यांचा अपमान करतायत. उदाहरणार्थ 1800 साली कोण चिटणीस म्हणून आहेत, जे खंडोबालाल चिटणीसांचे जे वंशज आहेत, त्यांनी काही बखर लिहिलेली आहे 1800 साली, आणि 1800 साली ही बखर लिहिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी संभाजी महाराजांवर जे काही लिहिलेलं आहे त्याच्यावरनं तुम्ही ही सगळी ब्राह्मणांवर टीका करता. मला एक विचारायचं आहे याच्यामध्ये की 1800 साली जेव्हा ती बखर लिहिली गेली चिटणीसांनी, ज्या कुठल्या चिटणीसांनी लिहिली ती ती लिहित असताना छत्रपती कोण होते? प्रतापसिंग राजे भोसले होते त्यावेळेस तिकडचे सातारचे, आणि त्यावेळेस ती बखर लिहिली. आणि हे प्रतापसिंग महाराज हे खूप स्ट्रॉंग नेतृत्व होत होते आणि अत्यंत भक्कम नेतृत्व होतं, एवढं की ब्रिटिशरांनी त्यांना वाराणसीला नेऊन ठेवलं, आणखीन त्यांचं हे खालसा केलं आणि त्यांच्या भावाला त्याच्यावर त्या गादीवर बसवलं. मग हा माणूस प्रतापसिंग राजे एवढा स्ट्रॉंग होता, तर हे चिटणीस जे बखर लिहित होते आणि त्यांनी खोटं लिहिलं, तर हे खोटं लिहिलं हे त्यांना कळलं नाही का? का त्यांनी यांच्याकडे दुर्लक्ष केलं? का त्यांना माहिती नाही? हे त्यांना माहिती नाही किंवा त्यांनी दुर्लक्ष केलं असं होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही मला ह्या नव इतिहासकारांना, पुरोगामी इतिहासकारांना मला हे सांगायचं आहे की याच्यामध्ये तुम्ही काय करतायत. म्हणजे ठीक आहे, तुम्ही ब्राह्मणांना शिव्या देतायत, ब्राह्मणांना शिव्या देऊन काय ते काय म्हणतात ना, इतिहास काही बदलत नाही आणि इतिहास बदलत नाही. आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की 1800 सालानंतर आत्तापर्यंत अगदी 2014-15पर्यंत जेव्हापासून हे मराठा आंदोलन वगैरे सुरू झाली तोपर्यंत सगळंच नेतृत्व मराठ्यांचं होतं. म्हणजे अगदी छत्रपती राजर्षी शाहू हे सुद्धा कोल्हापूरचे छत्रपती होते. तर तोपर्यंत ह्या ह्याच्यावर कधी कोणी आक्षेप घेतला नाही. म्हणजे हे सगळे मराठा नेतृत्व हे नाकर्तं होतं का? म्हणजे मला ह्या म्हणून ब्राह्मण समाजाने, ब्राह्मण समाज हा कधीच मराठ्यांच्या विरुद्ध नव्हता. ब्राह्मण हा कायम मराठ्यांचा अंकितच होता. मी शब्द परत रिपीट करतो, ब्राह्मण हा समाज मराठ्यांचा अंकितच होता. ब्राह्मणांनी कधीही छत्रपतींना डावलून स्वतः राजा व्हायचं कधीही प्रयत्न केला नाही. आज छत्रपतींच्या म्हणजे पेशवाईनंतर शिंद्यांनी, होळकरांनी स्वतःची राज्य स्थापन केलीच ना. पेशव्यांनी कशासाठी म्हणून पेशव्यांचं राज्य गेलं? त्यामुळे इतिहास हा बदलत नाही. आणि मला आणि ब्राह्मणांनी ह्या नवीन जे काय हे आहेत इतिहासकार आहेत, या नवीन इतिहासकारांवर कुठल्याही प्रकारची टीका करू नये. कारण टीका करून आपण एक तर वैमनस्य वाढतं, नंबर एक. नंबर दोन असं आहे, त्यांनीमुळे काही इतिहास बदलत नाही. म्हणजे मला आत्ता असं म्हणजे आपण 1947 सालानंतर किंवा 61 सालानंतर जेव्हा महाराष्ट्र स्थापन झाला त्याच्यानंतरचं मला बोलायचं आहे. त्याच्यानंतर सगळे मराठाच मुख्यमंत्री होते ना, एक मनोहर जोशी सोडले, आणखीन आता देवेंद्र फडणवीस सोडले तर सगळे मराठा मुख्यमंत्री होते. मग ह्या त्यांना त्यावेळेस कळलं नाही का? शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते, पवारसाहेबांना हे कळलं नाही? पवारसाहेब गप्प का? आजही पवारसाहेब गप्प आहेत. फक्त त्यांच्या आणि पवारसाहेबांचं हे जे राजकारण चालू आहे, या पवारसाहेबांच्या राजकारणामुळे पवारसाहेबांचीच अधोगती होती आहे आणि हे जे नवं इतिहासकार आहे ह्यांचीच अधोगती होती आहे. आपली अधोगती होत नाही. त्यामुळे ते कोण वैद्य किंवा कोरटकर जे गृहस्थ आहेत ह्या लोकांनी किंवा ह्यांच्यासारख्या लोकांनी अशी बेजबाबदार वक्तव्य करू नये. मला वाटत नाही त्यांनी ही बेजबाबदार वक्तव्य केली असतील, कारण स्वतः कोरटकरांनी स्पेशल व्हिडिओ बनवून हे केलेलं आहे. पण आता कायद्याचा भाग आहे, त्या कायद्याच्या ह्याच्यावर हे मला या मराठा नव इतिहासकारांना एक विचारायचं आहे की एवढा इतिहास जो लिहिलेला आहे त्याच्यामध्ये सगळे ब्राह्मणच आहेत, मग त्यावेळेस कुठला मराठा इतिहासकार का नाही झाला? आज शिवाजी सावंतांनी छावा लिहिला, एक माझ्या मते 71-72 साली छावा लिहिला, तेव्हा कुठले मराठा, तेव्हा त्याच्यानंतर वसंतराव पाटील, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, दिलीप विलासराव देशमुख हे किती मराठा, बाबासाहेब भोसले जे अत्यंत आउटस्पोकन होते, हे किती मराठा हे झाले, मुख्यमंत्री झाले. त्यांनी छावावर बंदी का नाही आणली? आत्ता recently Vishwas Patil IAS officer आहे, मोठा हुशार माणूस आहे, त्यांनी पण संभाजी कादंबरी लिहिली. कुठलाही ब्राह्मण विश्वास पाटलांवर किंवा शिवाजी सावंतांवर अपशब्द बोलत नाही. उलट ते वंदनीयच आहेत, हुशारच आहेत, अभ्यासकच आहेत. काय त्यामुळे माझी ब्राह्मण समाजातले सगळ्यांना विनंती आहे की असलं कुठलंही वक्तव्य करू नये. आपण आपल्या पद्धतीने काम करत राहावं, इतिहास बदलत नाही, कळलं? त्यामुळे आणि ह्याच्यामुळे काय होतं आहे की जो ग्रामीण भागातला जो ब्राह्मण आहे त्याला त्रास होतो आहे. त्यामुळे हे न करता आपण यांच्याकडे दुर्लक्ष करावं असं माझं हे आहे. कारण हे अजून काही वर्ष याच्यानंतर ह्यांना सपोर्ट करणारी लोकं यांना कोणी सपोर्ट करणार नाही. काय आणि ह्याच्यामध्ये ही लोकं हे करत असताना हे मराठा समाज कसा, मराठा नेतृत्व हे कसं अकार्यक्षम आहे असं ते अकार्यक्षम नाही आहे. काय कारण जे राजर्षी शाहूंनी केलं किंवा मी जे प्रतापसिंग भोसले म्हटलं वगैरे, यांनी जे काही केलेलं आहे हे मोठी लोकं आहेत, कळलं का? त्यामुळे हे आपण हे अकार्यक्षम नाही आहेत. आता शरद पवार, आता ठीक आहे, राजकीय मतभेद असू शकतील, पण पवारसाहेब काय अकार्यक्षम माणूस नाही, विलासराव देशमुख काय अकार्यक्षम माणूस नाही. ते पॉलिटिकल कंपल्शन सोडून द्या, पण ही लोकं असं बोलून हे ना करते आहेत असं सिद्ध करतात. त्यामुळे माझी ब्राह्मण लोकांना विनंती आहे की त्यांनी असं कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नये. धन्यवाद.